जेव्हा गॉडफादरच आपल्या विरोधात बोलतो तेव्हा काय प्रतिक्रिया देणार, तेव्हा नेमकी भूमिका काय घेणार, असाच प्रश्न खासदार Amol Kolhe यांना नक्कीच पडला असेल. याआधी सावध प्रतिक्रिया दिली, मग थेट गॉडफादरच्या काकांचीच भेट घेतली आणि त्यानंतरची प्रतिक्रिया एकदमच वेगळी आली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत Amol Kolhe यांना अजित पवार यांनी संधी दिली, पण आता त्यांच्याच विरोधात अजितदादा नवा उमेदवार देणार आहेत. हा नवा उमेदवार महायुती पुरस्कृत असेल आणि त्याला जिंकून आणण्याचा विडा अजितदादांनी उचललाय.
काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
अजितदादा जे ठरवतात ते करूनच दाखवतात, त्यामुळे खासदार Amol Kolhe यांची चिंता वाढणं स्वाभाविक आहे. अजितदादांच्या चॅलेंजनंतर Amol कोल्हेंनी मंगळवारी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली आणि आपली भूमिका स्पष्ट केली.
आणि जर आता त्यांनी तेव्हा शाबासकीची थाप दिली तेव्हा हुरूप चढला, तर आता जर त्यांनी मला वाटतं एखादं विरोधात स्टेटमेंट केलं म्हणून मी लगेच उलटं बोलणं हे योग्य ठरणार नाही. मोठे नेते आहेत, माझा कान धरण्याचाही त्यांना अधिकार आहे, पाठीवर शाबासकीची थाप देण्याचाही त्यांना अधिकार आहे. फक्त आता मी बाईटमध्ये जे काही ऐकलं तोच कान त्यांना जर खटकत होती गोष्ट तर त्याच वेळी कान धरला असता तर तेव्हा सुधारणा केली असती. खूप विश्वासानं आपण एखाद्या व्यक्तीला काही गोष्टी सांगतो, खाजगीत गोष्टी सांगतो. इथून पुढे कुणाला खाजगी गोष्टी सांगताना मी 10 वेळा विचार करीन, कारण कसं असतं, विश्वास हा काचेच्या भांड्यासारखा असतो. एकदा तडा गेला ना तर चिकटवता पुन्हा येतो, पण तो तडा कायम राहतो.
मी पुन्हा जबाबदारीनं सांगतोय, ज्या ठिकाणी मी 2019मध्ये होतो त्याच ठिकाणी मी 2000 आत्ता 23 संपतंय, मी 23ला आहे. आता भूमिका ज्यांनी बदलली आहे त्यांनी ती भूमिका का बदलली असेल हे मला खरंच सांगता येत नाही, कारण मी खूप लहान कार्यकर्ता.
तुम्हाला काही ऑफर होत्या, तुम्हाला येण्याच्या काही ऑफर वगैरे होत्या का? काही ऑफर होत्या तुम्हाला येण्याच्या या सगळ्या संदर्भात आणि या सगळ्या टीका केल्यानंतर?
हे बघा, यातली एक महत्त्वाची गोष्ट, एक संकेत हा कायम पाळला जावा की खाजगीत जी चर्चा होते ही सार्वजनिक करायची नसते, हा एक संकेत आहे. त्यामुळे आपण ज्या गोष्टी म्हणतात, माझ्या वरिष्ठ नेत्यांबरोबर जर मी खाजगीत काही चर्चा केली असेल तर त्यांनी जरी ती काही प्रमाणामध्ये सार्वजनिक केली असली तरी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याने ती खाजगीतली चर्चा सार्वजनिक करणं योग्य ठरणार नाही, कारण शेवटी 4-4.5 वर्ष मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे.
म्हणजे ऑफर होती.
हे बघा, या मी तुम्हाला एकच वाक्य सांगितलं, खाजगीतली कोणतीही चर्चा सार्वजनिक करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्यामुळे तुमच्या या कुठल्याही प्रश्नांना काही मला उत्तर देण्याची आवश्यकता भासत नाही.
Bureau report, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.